नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A C P M medical college Dhule या कॉलेजचं एम बी बी एसचं फर्स्ट इयरचं फी स्ट्रक्चर आलेलं आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकतो, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी यांनी एम बी बी एसचं फी स्ट्रक्चर रिलीज केलेलं आहे. तर आपण हे कॅटेगरी वाईज आता पाहूयात की कोणत्या कॅटेगरीला किती पैसे लागतील इथे ॲडमिशन घ्यायला. तर आपण सुरुवात ओपनपासून करतो आहे. ही ओपन कॅटेगरी आणि त्याची सर्वात पहिली फीस आपण हे बघू शकतो, ट्युशन अँड डेव्हलपमेंट फीस. He fees दरवर्षी द्यावं लागेल ओपनवाल्या कॅन्डिडेटला. ही फीस आहे बघा आठ लाख अठ्ठावीस हजार. त्यानंतर पाहू शकतो आपण हॉस्टेल फीस. हॉस्टेल कंपल्सरी असणार आहे, हॉस्टेल सर्व विद्यार्थ्यांना घ्यावंच लागेल. त्याची फीस आहे बघा एक लाख रुपये. त्यानंतर एम बी मेस फीस आहे त्रेसष्ट हजार. त्यानंतर जिमखाना फीस दहा हजार, लायब्ररी डिपॉझिट पंचवीस हजार, लॅबोरेटरी डिपॉझिट वीस हजार, कॉशन मनी एक लाख आणि हॉस्टेल डिपॉझिट पंच्याहत्तर हजार. आता आपण बघू शकतो ट्युशन अँड डेव्हलपमेंट फीस he per year आहे. बाकीच्या tuition, development fees, hostel fees, mess fees he per year द्यावं लागणार आहे. आणि जिमखाना फीस, लायब्ररी, लॅबोरेटरी ही डिपॉझिट, हे सर्व डिपॉझिट वन टाईम फर्स्ट इयरला ॲडमिशन घेताना लागेल, त्यानंतर भरायची गरज नाही. तर आपण बघू शकतो ओपनवाल्याचं टोटल होतं आहे जवळजवळ अकरा बारा लाख असं आपण ओपनवाल्याचं टोटल बघू शकतो. या सर्व फीसला आपण ॲड केलं तर आपलं टोटल एक्झॅक्ट आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर आपण ओ बी सीसाठी बघूया. ओ बी सीसाठी ट्युशन फीस ही हाफ असते, त्यांना हाफ स्कॉलरशिप मिळते, त्यामुळे ट्युशन फीस ही अर्धी लागेल. बाकीच्या सर्व फीस ओपनसारख्या समान राहतील, जसे की हॉस्टेल फीस एक लाख रुपये, मेस फीस त्रेसष्ट हजार रुपये, जिमखाना फीस दहा हजार रुपये, लायब्ररी फीस पंचवीस हजार, लॅब फीस वीस हजार, मनी डिपॉझिट एक लाख, हॉस्टेल डिपॉझिट पंच्याहत्तर हजार. हे सर्व डिपॉझिट्स एकच वर्ष द्यावं लागतील ते आणि फोर्थ इयरनंतर ते सर्व रिटर्नही भेटतील M B B S complete झाल्यावर. यानंतर E B C, E B सीला बी फिफ्टी पर्सेंट स्कॉलरशिप असते, त्यांचंही ट्युशन अँड डेव्हलपमेंट फीस चार लाख चौदा हजार अशी दिलेली आहे. ही फीस आपल्याला चारही वर्षी भरावी लागेल. ही हॉस्टेल आणि मेस फीस ही दरवर्षी भरावी लागेल, बाकी सर्व डिपॉझिट एकदाच भरावे लागतील. तर हॉस्टेल, मेस हे सर्व सर्व कॅटेगरीवाल्यांना समानच फीस आहेत. Hostel, mess, Gymkhana, lab, caution deposit याच्या. यानंतर आपण N T, V J, S B C याची tuition and development fee fees पाहूयात. तर याची ट्युशन अँड डेव्हलपमेंट फीस आहे बघा अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चौदा रुपये आणि हॉस्टेल, मेस हे सर्व वरचे समानच आहेत. एस सी एस टीला ट्युशन आणि डेव्हलपमेंट फीस नसते लागत, त्यांना फक्त हॉस्टेल फीस, मेस फीस आणि बाकीचे सर्व डिपॉझिट्स भरावे लागतील, बस इतकंच लागेल त्यांना.
आणि एन आर आय कोटा तर एन आर आय कोटा तर कोणीच नसते नॉर्मली. तर बाकीचं बघा, ती सर्व फीसचं टोटल आपण बघू शकतो. या पी डी एफमधून आपण सर्व टॅली केलं, या फीसचं आपण टोटल काढूया आणि त्यानंतर बघूयात किती याचं किती लागतं आहे. आपण पाहिलो हे ट्युशन आणि डेव्हलपमेंट फीसमध्ये कॅटेगरी वाईज बराच डिफरन्स आहे, तर तिथेच आपण बघू शकतो, कारण की बाकीचे सर्व फीस आहेत तर सर्वांना सगळ्या सेमच आहेत जवळपास. तर बघा, ओपनवाल्याला आठ लाख अठ्ठावीस हजार, ओ बी सीवाल्याला चार लाख अठ्ठावन्न हजार, ई बी सीवाल्याला चार लाख चौदा हजार, S B C N T V J या कॅटेगरीवाल्यांना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चौदा रुपये, एस सी एस टीवाल्याला शून्य रुपये आणि बाकीच्या हॉस्टेल, मेस, जिमखाना, लायब्ररी, लॅब या सर्व सर्वांना सेमच आहेत. आता या सर्व फीस झाल्यानंतर आपण पाहू शकतो, ह्या फीस आपल्याला कॅशमध्ये न देता डी डी करून द्यावं लागेल. त्या त्याचे बी तीन डी डी आहेत. एक ट्युशन अँड डेव्हलपमेंट फीस याचं लिहिलेलं आहे बघा, ओपनवाल्यासाठी डी डी नंबर वन एक आठ लाख अठ्ठावीस हजार असा काढायचा आहे. ओ बी सीवाल्यांसाठी चार लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तावन्न रुपये असा काढायचा आहे. E B C E W S याच्यासाठी चार लाख चौदा हजार असा डी डी काढायचा आहे. S B C V J N T याच्यासाठी अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चौदा रुपये असा डी डी काढायचा आहे. एस सी एस टीसाठी डी डी नंबर वन हे ट्युशन फी असल्यामुळे त्यांना इथे एकही रुपया भरण्याची गरज नाही. डी डी नंबर टू आपण बघू शकतो, ही हॉस्टेल फी, युनिव्हर्सिटी फी आणि डिपॉझिट हे सर्व आहेत. तर ओपनवाल्यासाठी हे तीन लाख चाळीस हजार दोनशे रुपये. Open E E B C E W S याच्यासाठी सर्वांसाठी हे तिन्ही सेमच फीस आहे. आणि रिझर्व कॅटेगरीसाठी तीन लाख तेहतीस हजार सहाशे रुपये, त्यामध्ये O B C, S C, N S T, N T, S B C. आणि डी डी नंबर थ्री हे मेससाठी आहे बघा, mess favour in favour of A C P M medical college. मेसच्या अकाउंटसाठी D D number three आहे, तर ते सर्वांसाठी सेमच आहे बघा, त्रेसष्ट हजार. तर आपण पाहू शकतो की बँक डिटेल्स हे इथे इथं दिलेले आहेत बघा, मी झूम करून दाखवतो आहे तुम्हाला. हे बँक डिटेल्स या या बँक डिटेल्सच्या नावाखाली ते डी डी काढावा लागेल आणि ही अमाऊंट ती पे करावी लागेल तिथं ॲडमिशन घेताना. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं आपण हे सर्व फीसचं टोटल करून मी तुम्हाला दाखवल. मी हे टोटल केलेलं आहे बघा. आता इथं आपण बघू शकतो, ओपनची फीस लिहितो मी इथे. ओपनची फीस झाली आहे बघा बारा लाख एकतीस हजार दोनशे रुपये. ही फर्स्ट इयरची फीस आहे बघा. सेकंड, थर्ड, फोर्थ इयरला फीस वेगळी असेल, ती फीस आत्ताच ते सांगत नाहीत, ती कॉलेजला जर गेल्यावर कळेल, पण यापेक्षा कमीच लागेल, कारण ते डिपॉझिट्स सेकंड, थर्ड, फोर्थ इयरला लागणार नाहीत. तर आपण ओ बी सीची टोटल केली तर आपल्याला बघून येते बघा आठ लाख पासष्ट हजार समथिंग काय येत आहे बघा, आठ लाख पासष्ट हजार रफ फिगर आपण धरू शकतो. यानंतर आपण ई बी सीची बघितली, आठ लाख वीस हजार आठशे रुपये जवळजवळ इतकी फीस लागेल बघा ई बी सीला फर्स्ट इयरला.
आता S B C, N T आणि व्ही जे या कॅटेगरीची आपण फीस टोटल मारली तर याची रफ फिगर येते बघा पाच लाखाच्या जवळपास. एक्झॅक्ट बघितलं तर चार लाख पंच्याण्णव हजार पाचशे चौदा रुपये, जवळजवळ पाच लाख धरून चलावे, पाच लाख लागेल बघा S B C, N T आणि व्ही जे कॅटेगरीच्या मुला मुलींना. आणि S C S T S C S T याच्यासाठी टोटल येते बघा चार लाख सहा हजार आठशे रुपये, जवळजवळ चार लाख एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना लागतील असं बघा. फर्स्ट इयरचा टोटल याचा सर्वांचा मी तुम्हाला टोटल करून बी दाखवले आहे आणि हे आपण पी डी एफमध्ये बघू शकता. तुम्ही बी तुम्हाला बी करायचे असेल तर तुम्ही एकदा टोटल बघून करून घ्या. व्हिडिओ आवडला असल्यावर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा पुढच्या दुसऱ्या सेमीच्या कॉलेजचे फी स्ट्रक्चर जाणून घेण्यासाठी. आणि कोणालाही काही शंका असेल ते कमेंटमध्ये मला कमेंट करा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय करेल. धन्यवाद.